प्रास्ताविक किती वेळाचं करावं हा खरा चिंतनाचा विषय, पण सर प्रास्ताविक करत नाही, आपल्याला कथा सांगतो सर. सर्वप्रथम सर प्रमुख विश्वस्त म्हणून मी एक नवीन परिचय करून देतो, फार कमी वेळ घेणार, पण सर आपल्याला तो परिचय आवडेल, कारण की या भूमीमध्ये आज ही जागा जरी कमी असेल ना सर, तरी ही जागा मोठ्या मोठ्यांना भेटत नाही सर. आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या मांडीवर बसलोय बरं का साहेब आज, आणि आपल्या उजव्या बाजूला कळस आहे सर, दोन कळस आहे, जो आज आपल्या हाताने पूजन करून स्थापित झाला, आणि दुसरा कळस सिद्धेश्वराचा जो आजही हालतो आणि कळसाची एक उत्तम व्याख्या सांगतो. सर आमचं सर्वात पहिले आम्ही धन्यवाद देतो सकल वारकरी संप्रदायाला, दुसरा धन्यवाद देतो आमच्या आळंदी ग्रामस्थांना, कारण की सर आज 15 ऑगस्ट आहे, आज गोकुळाष्टमी आहे, आज ज्ञानाष्टमी आहे, ज्ञानदेवांचा जन्म आहे आणि सर आज स्वातंत्र्य दिन आहे. आम्हा सर्वांचं स्वप्न आज ज्ञानदेवांच्या कृपेने पूर्ण झालं. आज 22 किलोचा कळस लागला. त्याचं कारण असं आहे सर, कारण ज्ञानदेव द्यायला फार उदार आहे, त्यांच्या द्यायला काही उपमा नाही, म्हणून आमच्याकडे उमाप आहेत. दुसरं सर की उत्तम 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 सगळं काही विचार करावं ते मार्गी लावावं, म्हणून आमच्याकडे पुरुषोत्तम आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय सर, आम्ही देखणे तर आहोत, पण याच्या पाठीमागचा आमचा भावार्थ चांगला आहे. आणि हे सगळं विचार करत असताना कुठेतरी ज्ञानेश्वरीच्या ओव्या, गाथेच्या अभंगांच्या ओव्या आम्हाला प्रेरणा देतात. त्यामुळे ते चैतन्य. आणि तुम्हाला सर सांगतो, ज्ञानेश्वर महाराज संस्थानाच्या नवे नवे वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर लोकांनी दान देण्यासाठी रांग लावली. आपल्या प्रायोगिक भाषेमध्ये असं म्हणतात की हे जे लोकमानसातून दक्षिणेचे लोंढेच्या लोंढे येत होते ना, त्याला कारणीभूत हे चैतन्य लोंढे आहेत. नाही ते लोंढे इथे आले, कन्वर्ट केले त्यांनी, ही transfer that into monetary basis sir, आणि सक्सेसफुली सर. आता हे सगळं करून या सगळ्यांचं पाची जणांचं कौतुक केला. आणि हे वैष्णव ज्ञानेश्वरांचे विश्वस्त जर म्हणले सर, सर वारकरी संप्रदाय हरी आणि हराचा भेद न मानणार आहे, आम्ही विष्णूलाही मानतो आणि शिवालाही मानतो, म्हणून हे सगळं वैष्णव मत एकत्रित आलं, हे 6 जण षडभुजाधारी एकत्रित आले. आणि सर परत विष्णूंची ज्ञानदेवांची कृपा जरी असली तरी या सगळ्यांना परमिशन देणारा प्रत्यक्ष महेंद्र म्हणजे सन्माननीय न्यायाधीश महोदय होते सर. प्रत्यक्ष महेंद्र. या ड्राईव्हच्या बाबतीत बोलायचं झालं सर, आजच ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचं हे प्रांगण, ज्ञानदेवांचे संजीवन समाधी मंदिर जिथे अजान वृक्ष आहे, जिथे सिद्धेश्वर भगवान आहे सर, आजपासून हे मंदिर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सोलर एनर्जीवर चालणं सुरू झालेलं आहे.
दुसरी गोष्ट सर, की या ड्राईव्हच्या बाबतीत पहिल्यांदा आम्हाला असा अनुभव आला की सर फक्त 2 मिनिटं घेतो, असं मी तीनदा परत म्हणणार सर. ज्ञानोबाराय महाराजांचं एक वाक्य आहे सर, ओव्यांच्या आणि अभंगाच्या पलीकडे आम्ही बोलू शकत नाही. एकदा काय झालं सर, 9 आणि 10चं भांडण झालं. 10नी 9ला कानपटात मारली. 10 म्हणला मी सिनियर आहे, तू 9 असून छोटा आहे. हे पाहून सर 9ली 8ला कानपटात मारली सर, मी होतो त्यावेळेस. 8नी 7ला मारली, 7नी 6ला मारली, असं करत 2 नंबर घाबरला सर. आणि त्यांनी एका नंबरला म्हटलं मारू का, एक नंबर म्हटले आता काय करून घ्या. आणि एक नंबर सर शांत राहिला, कारण की तो खरंच एक नंबर का होता सर, एक नंबरनी फक्त शून्याकडे पाहिलं आणि तो म्हणला माझ्यासोबत येशील का. आणि सर त्या एकनी त्या शून्याला सोबत घेतलं आणि 10ला म्हटलं आता बरोबरीने लढू. याचं प्रमाण देतो सर, संघटन कौशल्य कसं असावं, संघटन शक्ती कशी असावी, मोठेपणा कसा असावा. ज्ञानदेवांचं हे कार्य करत असताना आळंदीकर म्हणून, विश्वस्त म्हणून आम्ही कसं वागावं, या ड्राईव्हमध्ये ज्ञानदेवांनी आम्हाला ते शिकवलं. हे आमचं आत्मचिंतन होतं सर. यांनी आम्हाला सुवर्ण दिलं विचारांचं. ज्ञानोबाराय महाराज म्हणतात, जै शून्य अंकाची या माथा चढे. तो शून्य जो आहे ना सर, तो एक होता, त्याच्यावर हे सगळे शून्य झालेत. आणि आज 22 कोट रुपयाचा सुवर्ण कलश ज्ञानोबांच्या माथी चढला सर. शेवटला बोलतो सर, परत 2 मिनिटं घेतो सर. ज्ञानदेवांचा हा संजीवन समाधी गाभारा जगद्गुरु तुकोबाराय महाराजांनी बांधलाय सर. त्याची खतावळी, त्याची लेखणी आजही आपल्याकडे आहे. नवे नवे त्याचं बॉम्बे गॅझेटेरियनचा उल्लेख असणारा फलक आपण इथे लावला सर. संप्रदाय मतानुसार आम्ही असं म्हणतो की ज्ञानदेव म्हणजे पाया आहे आणि तुकोबा कळस आहे सर. थोडा कंठ दाटून येतो, भावनिक मुद्दा असतो सर हा, पण तुम्हाला खरं सांगतो सर, हा सुवर्णाचा कलश चढला, सोन सहित झळझळा दिसते सर. पण खरंच आज गाभाऱ्यात जर गेला तुम्ही तर संजीवन म्हणून ज्ञानोबा तिथे बसलेले आहेत, संजीवन म्हणून ते आम्हाला आशीर्वाद देतात आहे. आणि आज सुवर्णरूपी कळसामध्ये आम्हाला तुकोबांचं ते कौतुक, तुकोबांचे ते अभंग दिसतात आहे सर. आज ज्ञानोबा आणि तुकोबांच्या विचारांचं हे एकत्रीकरण होतं सर. आणि म्हणून सर हा सुवर्ण क्षण आहे. आणि सर मी एवढं चांगलं कावर बोलू शकतो, कारण की सर मला सुद्धा नाथ डिग्री प्राप्त झाली आणि तुम्हाला सुद्धा नाथांची डिग्री प्राप्त आहे सर. आणि हो, शेवट जाता जाता पाहुण्यांचं कौतुक करून जावं लागत असतं, कारण की त्यांचे हात सर, आपण लक्ष्मीपती आहात दोघे जण. आम्ही मागणार नाही पण आपण देणार, स्वतःहून देणार याच्यावर विश्वास आहे. आपण याच्या पहिले सुद्धा दिलेला आहे. पण सर आपला उल्लेख करताना देवेंद्र म्हणून करतात, त्याच्यात इंद्राची आपल्याला उपमा देतात. परंतु सर, आम्ही बोलताना कदाचित जास्त बोललो असेल, माझ्या भाषणाचा उल्लेख नका करू बरं कोणी, बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे. पण सर, आपल्या बाबतीत आम्हाला भाषणाला खूप ठिकाणी जावं लागतं. आपल्या बाबतीत बोलत असताना मी असं म्हणतो की nowadays there is a great formula which is contributing success to Maharashtra state, industrialist and other countries. म्हणजे इंग्रजी बोललं की कळतं की विश्वस्त सगळे एज्युकेटेड आहे. पण सर, मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये प्रगतीचं एक शतक सुरू झालं ते होतं म्हणजे सर, मी तुम्हाला F20 formula म्हणत असतो सर. फडणवीसचा मी एक शॉर्टकट करतो आणि तो म्हणत असतो की महाराष्ट्रामध्ये सध्या F20चा फॉर्म्युला चालू आहे आणि तो सक्सेसफुल का बरं आहे सर? कारण की हे सरकार खरंच वारकऱ्यांची काळजी करणार आहे. हे सरकार खरंच ज्ञानोबा तुकोबांचं सरकार आहे आणि हे नुसतं बोलणारं नाही. तर सर, हा आमचा ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा वारकऱ्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे सर की आज गोकुळाष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहेत बरं का. भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे. आणि सर, भगवान श्रीकृष्णाचं नक्षत्र जे आहे ते रोहिणी आहे, म्हणून आम्ही एक महिला सदस्य घेतली आणि तिचं नाव आम्ही ठेवलं सर रोहिणी बरं का. आणि भगवान श्रीकृष्ण हे आठवे अवतार आहे, नवे नवे आठवे पुत्र आहे. आणि सर, कुठेतरी आपल्या रूपाने तो देवेंद्र जो वेदांमधला आहे या गोकुळाष्टमीच्या दिवशी संस्थानामध्ये वर्षभरात आठव्यांदा अवतरित झालेला आहे बरं सर. त्यामुळे आम्ही या कृष्णाला काही मागत नाही, फक्त सर आपण या वारीमध्ये जे विश्वरूप दाखवलं ते विश्वरूप आपण सतत आमच्यावर ठेवावं. आपला जय जयकार आहेच आणि तो खरंच प्रचंड मोठा आहे. त्यामुळे जयकुमार दादा, तुम्हाला सुद्धा सर्वांतर्फे धन्यवाद. ज्ञानेश्वर भगवान विष्णू.
व्यासपीठावरील मान्यवरांचा स्वागतपर सन्मान आपण करणार आहोत.